जे गाणं आहे हरी हरी तू माझा हरी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया हरी हरी तू माझा हरी एक गाणं. हरी हरी तू माझा हरी, हरी हरी तू माझा हरी, हरी हरी तू माझा हरी. दुःख माझे दूर कर, तणाही माझी दूर कर, दे दर्शन इच्छा माझी पूर्ण कर. तडपतोय मी तुझ्या भेटीसाठी हरी, तडपतोय मी तुझ्या भेटीसाठी हरी. हरी हरी पांडुरंग हरी, विठ्ठल हरी, हरी हरी पांडुरंग हरी, विठ्ठल हरी, विठ्ठल हरी. हरी हरी तू माझा हरी, हरी हरी तू माझा हरी. नको धन नको पैसा, नको मान नको सन्मान, नको धन नको पैसा, नको मान नको सन्मान, फक्त पाहिजे तूच हरी. हरी हरी तू श्री हरी. ये लवकर नसता फाटतील माझ्या नसा हरी, ये लवकर तू नसता फाटतील माझ्या नसा हरी. दे भेट मला कर माझे जीवन सुंदरी, दे भेट मला कर माझे जीवन सुंदरी. हरी हरी तू माझा हरी, हरी हरी तू माझा हरी, हरी हरी तू माझा हरी, हरी हरी तू माझा हरी. जेवणात मन लागेना, झोपेत मन लागेना, जेवणात मन लागेना, झोपेत मन लागेना, कामात मन लागेना, कशात नि कशातच जीव लागेना. तुझ्या विना, तुझ्या विना जीवात जीव येईना. नको तडपू नको सतू रे हरी, नको तडपू नको सतू रे हरी. हरी हरी तू माझा हरी, हरी हरी तू माझा हरी, हरी हरी तू माझा हरी, हरी हरी तू माझा हरी. थकलंय शरीर, थकलंय मन, जीर्ण झालंय शरीर, थकलंय शरीर, थकलंय मन, जीर्ण झालंय शरीर. कधी उडून जाईल, श्वास कधी थांबेल, भरोसा नाही हरी, भरोसा नाही हरी. जाता जाता एकदा तरी दर्शन दे तू मला हरी, जाता जाता एकदा तरी दर्शन दे तू मला हरी. हरी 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 तू माझा श्री हरी, हरी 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 तू माझा श्री हरी, हरी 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 तू माझा हरी, हरी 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 तू माझा हरी. दुःख माझे दूर कर, तणाही माझी दूर कर, दे दर्शन इच्छा माझी पूर्ण कर. तडपते तुझ्या भेटीसाठी हरी. हरी हरी पांडुरंग हरी, विठ्ठल हरी, हरी हरी पांडुरंग हरी, विठ्ठल हरी, हरी हरी तू माझा हरी, हरी हरी तू माझा हरी. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू नका. धन्यवाद.